Raj Thackeray राजकारणात नको आम्हाला, असं मी का बोलतोय? कारण मित्रांनो मला काही भरपूर गोष्टी आहेत त्या तुमच्यासमोर मांडायच्या, तुमच्याशी बोलायचं आहे. राजसाहेबांची परवा सभा झाली, त्याच्यानंतर प्रत्येकाने बोलायला सुरू केलं. काय बोलायला सुरू केलं तर Raj Thackeray काय, Raj Thackeray दिशा नाही आहे, Raj Thackeray काय कळत नाही आहे, Raj Thackeray महाराष्ट्रातला नेता हे असं वक्तव्य करतोय आणि Raj Thackeray पक्ष आता भरपूर मागे गेलाय, भरपूर काही अशी विधान आहेत. आता मला तुम्हाला असं सांगायचं आहे, साला हे जे लोक आहेत ना ह्यांना एक भूमिका नसते, पण हे लोक राजसाहेबांची भूमिका काढताय. हे कधी ह्याच्यावर बोलताय, कधी थोडं त्याच्यावर बोलताय, कधी जो म्हणजे व्ह्युअर्सचा बोलतात ना, व्ह्युअर्सचा कौल कुठे आहे असं पाहून आपण ह्यांच्यावर टीका. आता मध्ये कुठला तरी एक तो काय बरं ए बी नारायण का कोणतरी के बी नारायण कोण, मला त्याचं नाव पण नाही माहिती, पण मला कमेंट आली माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये की हा जो मुलगा आहे तो राजसाहेबांबद्दल बोलतो. मी म्हटलं काय त्याच्याबद्दल बोलायचं, हा कुठं कोण मोठा शाणा आहे का? कारण ह्यांच्याबद्दल बोलून आपण ह्यांना मोठं कशाला करायचं आहे, म्हणून मी त्याला इग्नोर केलं. पण मग मित्रांनो काही गोष्टी त्याच्या मला मी व्हिडिओ बघितल्यावर कळलं की त्यांनी राजसाहेबांना त्यांनी देखील सल्ले द्यायला सुरुवात केली. माझ्या माहितीनुसार हा मुलगा देखील राजसाहेबांवर आधी बोलायचा चांगल्या पद्धतीने, म्हणजे तो Marathi Manus Pradip तो देखील असेल, तोही Rajसाहेबांवर बोलायचा चांगला आधी, आणि मग त्याच्यानंतर आता चांगल्या प्लॅटफॉर्मवर आलाय तो, तर तो राजसाहेबांवर टीका करायला लागला. आता मित्रांनो हे जे युट्यूबर्स आहेत ना हे कोणाच्या बाजूने बोलतायत मी तुम्हाला सांगतो ना, जसं मी राजसाहेबांच्या बाजूने बोलतो, जसं मी मनसे पक्षाच्या बाजूने बोलतो, तसं हे काही युट्यूबर्स आहेत ना ते BJP च्या I T सेलमधले आहेत मित्रांनो. मी जे सांगतो ना ते खरं आहे मित्रांनो. जसं राजसाहेबांनी सांगितलं की BJP एवढ्या लोकांनी भ्रष्टाचार केला, त्याची एक लिस्ट काढली होती मध्ये, आणि त्या लिस्ट नंतर त्या कोणतो ए बी किरण का काय ते नारायण किरण नारायण कोणतो आहे, आणि त्यांनी मग सगळ्या गोष्टी सांगितल्या नाही असं असं तसं पद्धतीने त्याच्या पद्धतीने सांगितलं सगळ्या गोष्टी. आता ह्या गोष्टी सांगण्यामागचं कारण मला असं वाटतं राजसाहेबांची तुम्ही प्रखरपणे भूमिका लोकांसमोर मांडा की राजसाहेबांची भूमिका, हा बाई बोलतो की ह्याला म्हणतात भूमिका बदलणे, की कधी नरेंद्र मोदींबद्दल चांगलं बोलायचं, कधी बोलतात ह्याच्या राहुल गांधीबद्दल चांगलं बोलायचं, ह्याला बोलता भूमिका बदलणं, आणि हे Raj Thackeray करतात. राजसाहेबांनी एवढ्या सगळ्या गोष्टी त्या परवाच्या सभेमध्ये सांगितल्या पुरावा सकट, तरी देखील हे भाजपचे जे काही पोपट आहेत ना ते लोक काय करतायत, त्यांना त्यांना भाजपचीच बाजू घ्यायची आहे, त्यांना महाराष्ट्रात भाजप का टिकवायचे मला कळत नाही. कारण मला असं वाटतं ना भा हाही लोक आहेत ना हिंदुत्वाबद्दल जास्त बोलतात. कदाचित असं असेल यूट्यूबवर जे काय आहेत मराठी सबस्क्रायबर कमी आहेत, पण हिंदूबद्दल बोललं तर आपल्याला बाकीचे पण जे मराठी ज्यांना कळतं हिंदी असे सबस्क्रायबर पण भेटतील, म्हणून हे लोक काय करतायत हिंदुत्वाच्या बाजूने बोलतायत, हिंदीच्या बाजूने बोलतायत. पण मला असं वाटतं सुरुवातीला आपण महाराष्ट्रातल्या मराठी माणसापासून सुरुवात केली पाहिजे. मराठी माणसाला तुम्ही मोठं करण्याआधी तुम्ही आधी हिंदुत्व हिंदुत्व करून मराठी लोकांना हिंदू बनवता, आणि ह्याच मराठी माणसाला जेव्हा समोरचा परप्रांतीय मारतो तेव्हा तो सोबत सर्व बोलतो की बाबा इथं मराठी मराठी नाही बोलायचं, मी हिंदू आहे तू हिंदू आहे, मराठीचा मुद्दा काय याच्यामध्ये, तर महाराष्ट्रात येऊन तुम्ही साला आमचीच मारा आणि त्याच्यानंतर तुम्ही बोला आम्ही हिंदू आहे म्हणून. मला असं वाटतं ह्या गोष्टी आहेत ना ह्याचा आपण विचार केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. उगाच आपण ह्या BJP ची बाजू देतोय, पण महाराष्ट्रामध्ये जर का मराठी माणसासाठी कुठला पक्ष असेल काम करणारा तो फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आता हे जे आहेत ना युट्यूबर्स ते काय बोलतात माहिती आहे, आम्ही राजसाहेबांच्या बाजूने बोलतो पण आता राजसाहेबांचे विचार आम्हाला पटत नाही आणि राजसाहेब आता असे का वागतायत आम्हाला कळत नाही, त्याच्यामुळे आमच्यासारख्या युट्यूबर्सला बोलावं लागतं. अरे साला तुमचे व्हिडिओ कोण बघतायत, तुमच्या खाली कमेंटमध्ये शिव्या असतात, आणि ह्यांच्याबद्दल काय, ह्यांना काय सिरियसली घ्यायचं आहे? मला भरपूर लोकं बोलले बोल त्याच्याबद्दल, बोल त्याच्याबद्दल, मला काय बोलणार काय यांच्याबद्दल, ह्यांना कोणी एक तर सिरियसली घेत नाही. आणि बा बाकीच्या लोकांना माहिती आहे ना कुठला नेता कसा आहे. बा राजसाहेबांची भाषणं बघायला चला सगळे भारतभर लोक मोबाईल ओपन करून बसले, म्हणजे बाकीच्या कुठल्याही पक्षातले लोक असू दे, हे असा असा माझा नेता आहे. आणि म्हणून बोलतात Raj Thackeray नेत्याकडून अशा वक्तव्याची बोलतात आशाच नाही आहे. म्हणजे काय आशा नाही आहे, तेव्हा Raj Thackeray काय तर bjp ची मारली म्हणून आता, म्हणजे कधी जेव्हा काँग्रेसची मारतात तेव्हा हे bjp वाले उठतात, जेव्हा bjp मारतात तेव्हा काँग्रेसवाले उठतात. हे काय मला कळत नाही. ह्या गोष्टी ज्या आहेत ना ते राजकारणात समजून घेणं गरजेचं आहे आपण. कारण कसं आहे, Raj Thackeray असा व्यक्ती आहे, Raj Thackeray असा व्यक्ती आहे जो चुकीचा आहे त्याला चुकीचं बोलतो, जो बरोबर आहे त्याला बरोबर बोलतो. म्हणजे प्रत्येक वेळा तुम्ही त्यांची भूमिका बघा, त्यांच्या फेसबुक पोस्ट बघा, प्रत्येकाचं त्यांनी जेव्हा चांगलं काम झालं तेव्हा स्वागत केलं, जेव्हा वाईट काम झालं तेव्हा त्याचे आभाडे देखील काढले. असा माझा नेता. मला असं वाटतं ह्याचं जरी राजकारणात करिअर नसेल तरी माझी खरंच विनंती आहे राजसाहेबांना, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी असं थंबेल यामुळेच टाकले की राजसाहेबांना आपण बोलतो ना राजकारणात त्यांचं करिअर होईल तेव्हा होईल. मला ती बोलतात ना ती राजकारणात राजसाहेबांची सत्ता येऊ या ना येऊ, मनात तर आहेच येऊ, पण मित्रांनो राजसाहेब जे आधीपासून पहिल्यापासून जे झटतायत मराठी माणसासाठी, हा मुद्दा जो आहे ना मराठी माणसाने राजसाहेबांनी घेतलेला तो मराठी माणसाच्या कल्याणाचा मुद्दा आहे. आणि मला असं वाटतं तोच मुद्दा जरी राजसाहेबांनी आयुष्यभर घेतला, भले त्यांची सत्ता जरी नाही आली तरी मी राजसाहेबांच्या सोबत असेल. कारण मित्रांनो बाकीचे जे पक्ष आहेत ना हे फक्त फक्त हिंदुत्व, फक्त मतं कुठून भेटेल अशा सगळ्या गोष्टींसाठी कामं करतात. सत्ता कशी येईल, आपण सत्तेसाठी लाचार कसं होऊ, या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यात विचार असतात. पण Raj Thackeray सारखा नेता जो आहे ना मित्रांनो, त्याच्या कानावर जर एखादी बातमी गेली की अशी अशी घटना घडते, ही घटना चुकीची आहे, तर त्या चुकीच्या गोष्टीला बोलतात ना दुरुस्त करण्याचं काम हे राजसाहेब प्रत्येक वेळा करत असतात. एक महाराष्ट्राचं विजन घेऊन राजसाहेब काम करत असतात हे प्रत्येकाने पाहिलंय. त्यांच्या जवळचे मोठमोठे लोक देखील बोलतात, आपलं आपण त्यांचे इंटरव्ह्यू पाहिले असेल ते ते देखील बोलतात, आपले कलाकार असेल ते देखील बोलतात की राजसाहेब हा असा नेता आहे जो बोलतात कोणालाच कळू शकत नाही. आणि त्याच्यामुळे हे अडाणी लोक जे बाकीच्या पक्षांच्या नेत्यांच्या करप्ट नेत्यांच्या नादाला लागून हे बाकीचे बोलतायत ना, मला असं वाटतं ह्यांच्याकडे लक्ष तुम्ही देऊ नका. पहिलं तर मी तुम्हाला सांगतो ना, ह्या लोकांच्या चॅनलला अनसबस्क्राईब करा, ह्यांचे व्हिडिओज बघू नका, ह्यांचे व्हिडिओज बघून तुम्ही डिमोटिवेट होता. त्याच्यामुळे माझे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना आणि राजसाहेबांचे जे बोलतात ना सपोर्टर आहेत त्या लोकांना माझी खरंच कळकळीची विनंती आहे, ह्यांचे साला आहे ना ह्यांचे चॅनल अनसबस्क्राईब करून टाका. कारण आजपर्यंत काय नाही, जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलं, मनसे आणि राजसाहेबांवर मोठे होत आहेत, कार्यकर्ते असतील राजसाहेबांचे ते देखील जे कार्यकर्ते मोठे होत आहेत आणि मग बाहेर पक्षाच्या पडतात आणि मग नंतर बोलतात त्यांचा विषयच नाही. हे राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांची जे पक्ष सोडून जातात ना त्यांची अवस्था आहे आपण पाहिली आहे. मग ते मला नाव नाही घ्यायचं, भरपूर जण असतील. आता काही लोक बोलतील, काही लोक प्रवीण दरेकर सारखे व्यक्ती असतील ते त्यांचं तर करिअर चांगलं झालं, पण ते होतात ना ते बोलतात आमदार होते राजसाहेबांचे आणि त्याच्या ते सेटल झाले होते, त्याच्यामुळे ते त्यांची पावलं पुढं जात होती.
हे बाकी जे सेटल नव्हती ना, जे राजसाहेबांच्या पक्षात कार्यकर्ते म्हणून काम करत होते आणि त्यांचं भविष्य कुठं ना कुठं पुढं होतं आणि आहे असं वाटत होतं, पण त्यांनी जेव्हा पक्ष सोडला त्याच्यानंतर आज आपल्याला ते कुठेच दिसत नाही. पण जेव्हा मनसेमध्ये होती तेव्हा त्यांचा एक रुबाब होता, लोक त्यांना घाबरत होती. ही परिस्थिती मित्रांनो. आता हे जे बाकीचे युट्यूबर्स जे आहेत ना त्यांचं देखील हेच होणार आहे. त्यांचं काय होणार आहे, आधी राजसाहेबांबद्दल चांगलं चांगलं बोललं आणि त्याच्यानंतर आता B J P B J P किंवा मग कुठल्या बाकीच्या पक्षांचे गुणगान गाताय, राजसाहेबांना काहीतरी बोलतात, एक दिवस मार तर खातीलच हे लोक. पण मित्रांनो हे कार्यकर्ते आहेत ना, हे यांना आहेत ना बोलतात जास्त कार्यकर्ता असा आहे ना जो कधी विचार केला तर तो उचलू पण शकतो आणि तो खाली पाडू पण शकतो. तर त्याच्यामुळे मित्रांनो एका भूमिकेवर मला असं वाटतं हे बाकीचे युट्यूबर्सने ठाम राहावं. माझी शेवटपर्यंत भूमिका एकच असणार, मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगतो, मी राजसाहेबांना ना एक राजकीयदृष्ट्या म्हणून सपोर्ट नाही, पाठिंबा नाही देते. मी राजसाहेबांना एक मराठीचा विचार करणारा नेता म्हणून पाठिंबा देतोय. कारण आता परवाची जर का आपण गोष्ट पाहिली, maharashtra शासनाचा एक कार्यक्रम होता, त्यात राजसाहेबांना प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं होतं. हा विचार का करतायत, मला असं वाटतं हे सत्तेतले लोक आपले मराठी भाषेचे उदय सामंत जे असतील, जे मुख्य नेते आहेत, त्यांनी राजसाहेबांनाच का बोलवलं याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. कारण मराठीसाठी मास पाहिजे आणि मास पाहिजे तर राज पाहिजे, हे प्रत्येकाला माहिती आहे. मी आजपर्यंत तुम्हाला सांगत आलोय, मी राजसाहेबांना ना त्या दृष्टिकोनातून बघत नाही की बाबा ह्याची सत्ता कधी येईल, मी ह्या दृष्टिकोनातून बघतो माझा राजसाहेब बोलतात ना, त्यांना जे करायचं आहे त्यांना ते करू दे, मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असणार. मग उद्या त्यांची सत्ता येऊ किंवा नाही येऊ, ते एक मुद्दा जो लावून धरला नाही त्यांनी मराठीचा, आणि त्याच्यामुळेच आज maharashtra त मराठी टिकू नये. त्याच्यामुळे मला मित्रांनो खरं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की राजसाहेबांच्या पाठी मराठी म्हणून तरी एकत्र या, कारण हा माणूस आहे ना मराठी लोकांना एकत्र करतोय आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याची साथ दिली पाहिजे. कारण कुठलाच बाकीचा नेता आज तुम्ही बघा मराठी म्हणून कुठला बोलतात ना विषयामध्ये हात घालत नाही, कुठे मराठी माणसाचा अत्याचार झाला त्याच्यावर गळचेपी झाली, कुठलाच पक्षाचा नेता येत नाही, कार्यकर्ता येत नाही, फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना येते. हे आपल्याला माहिती असून देखील आपण का अडाणीसारखं वागतोय आपल्याला माहिती आहे. आता काही लोक तर त्यांना ज्यांना कळतंय ठेचा लागतायत ते लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून आता पाहतायत, त्यांच्यामध्ये बदल घडतोय. पण काही युट्यूबर जे आहेत ना ते एक वेगळी निगेटिव्हिटी राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये पोहोचवत आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्यांच्या ज्या कमेंट्समध्ये पण असतात ना काही लोक राजसाहेबांना जे नावं ठेवतात, हे सगळे साला हरामी पेड कमेंट्स आहेत. हे का पेड कमेंट्स आहे मी सांगतो, मी पहिल्यांदापासून सांगत आलोय की हे लोक काय माहिती राजसाहेबांचं नाव खराब करण्याचं काम करतात. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मला तुम्हाला खरं एकच सांगायचं आहे, ह्या लोकांचेच व्हिडिओज तुम्ही पहिला पाहणं बंद करा, कारण ह्या लोक हे लोक डिमोटिवेटच करणार आहे. आता हे राजसाहेबांना राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांना मोटिवेट करणारच नाही. मराठीबद्दल एक त्यांची भावना काय आहे ते आपल्याला परवा त्यांच्या भाषणात देखील कळली. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं मग तो राजकारणामध्ये तो यशस्वी होत नाही आहे Raj Thackeray, आणि मग त्याच्यानंतर राज ठाकरेंना हे कळत नाही ते कळत, त्यांच्या लेवलला ते बोलतात ना एक विचार करणार, आपण साला इथं घरात बसून विचार करतोय व्हिडिओज वगैरे बनवून, तर ते त्यांच्या लेवलला विचार करत असतील ना, तर त्याच्यामुळे आपण या बाकीच्या फालतू लोकांचे व्हिडिओ पाहू नये, माझी ही तुम्हाला विनंती आहे. आणि आपले राजसाहेब त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण राजसाहेबांचा विचार ना जिकडे आपण विचार संपतो ना तिकडून राजसाहेबांचा विचार सुरू होतो. मी असं का बोलतोय, कारण कदाचित तुम्हाला आत्ता नाही कळणार ती गोष्ट, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये कळेल. राजसाहेबांची सत्ता असो किंवा नसो, मी आणि तुम्ही आपल्याला राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि का उभं राहायचं आहे त्यासाठी कारण फक्त एकच आहे, मराठी माणूस. आणि मराठी माणसासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकच पक्ष आहे, एकच नेता आहे तो झटतोय, तो म्हणजे सन्मान्य राजसाहेब ठाकरे. मग त्यांच्या विरुद्ध निगेटिव्हिटी काहीही पसरू दे, आपल्याला त्या पॉझिटिव्हिटीने घ्यायचं आहे, कारण बाकीचेही नेते त्यांच्याबद्दल लोक बोलणार नाहीत. आज साला ते मीडिया पण विकले गेले, आता हे युट्यूबर्स पण विकले गेले आहेत. मला असं वाटतं आपण राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. तुम्ही त्यांच्या चॅनलला अनसबस्क्राईब करा, मी तुम्हाला आज सांगतो मित्रांनो, आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण राजसाहेबांपर्यंत एक वेगळी कम्युनिटी बनवून आपल्याला राजसाहेबांबद्दल बोलायचं आहे, आपल्याला राजसाहेबांबद्दल चर्चा करायची आहे. याच्या पुढे माझे व्हिडिओ सगळे आज याच्या आधीही होते राजसाहेबांबद्दल, याच्या पुढेही असणारे राजसाहेबांबद्दल कोण बोलेल आपल्याला ते सहन नाही करायचं आहे. आणि आपल्याला मनसे कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन, मी आता स्वतः पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये असतो, मी स्वतः बोलतात ना, आज एक मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे या माध्यमातून. एक शिवसैनिक आहे, शिवसेना एक वादळ म्हणून त्याचं यूट्यूब चॅनल आहे, तो मला असं वाटतं उद्धव साहेबांच्या गटाचा आहे आणि तो यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो एक शिवसेना एक वादळ म्हणून, आणि त्यांनी एक कमिटी त्याची गेन केली. मला तसं माझं स्वप्न आहे की आपल्याला देखील, मला देखील महाराष्ट्र सैनिकांची एक कमिटी गेन करायची, ते लोक तुमच्या माध्यमातून आपले कार्यकर्ते जमा करायचे आणि आपल्या या कार्यकर्त्यांना एक बोलतात ना की राजसाहेब प्रत्येक वेळेला सांगतात गोष्टी, त्या आपल्याला कळत नाही, कधी बाउन्सर जातो, त्या गोष्टी मला तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतात. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण राजसाहेब हे आपले बोलतात ना हिरा आहे आणि त्याला मला गमवून द्यायचं नाही तुमच्यापासून. कुठला तरी एक निगेटिव्ह व्हिडिओ पाहिला ना राजसाहेबांबद्दल की आपल्या मनामध्ये एक शंका निर्माण होते, त्याच्यामुळे ती शंका बोलतात ना, ते शंकेचा निवारण कसं करायचं तर माझे व्हिडिओ तुम्ही बघून करू शकता. आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय राजसाहेबांबद्दल कोण बोलत असेल मला कमेंटमध्ये सांगा. जसं काल परवा एका मुलाने सांगितलं, तो B. Karan Narayan कोण म्हणून आहे तो पोरगा बोलत होता, मी त्याचा व्हिडिओ पाहिला, नंतर मी बोललो ह्याला काय व्हॅल्यू द्यायची आहे. मी ज्या गोष्टी बोललो मित्रांनो त्याचा नक्की विचार करा. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू, तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.